रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मी बाळकृष्ण महाराज सुरासे. सर्वप्रथम आपल्या Surase Maharaj यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे दर्शक आपण सर्वजण मला पाहतात सर्वांना मी रामकृष्ण हरी करतो. आज खरं तर मुद्दामून ऋषीपंचमीच्या जो व्हिडिओ आपण आत्ता नुकताच टाकला तर त्याच्यामध्ये म्हशीच्या दुधाचा जे काही आपल्याला ती माहिती ती द्यायची राहून गेली. खरं तर मी त्याच्यासाठी परत आलो आहे की ऋषीपंचमीला नेमकं म्हशीचंच दूध का आपण नेमकं आपण ज्या ठिकाणी चित्रीकरण करत आहोत ना, तर हे परमपूज्य सिद्धयोगी गोविंदगिरीजी महाराज यांचा आश्रम, म्हणजे याच ठिकाणी गोविंदगिरीजी महाराजांचं काही वर्ष या ठिकाणी वास्तव्य होतं. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये नंतर ते या ठिकाणाहून नंतर ते पिंपळवाडी या ठिकाणी गेले. खरं तर पवित्र गौतमी गोदावरीचा हा काठ आहे. आपण माझ्या मागे पाहत असाल की गोदावरी माता वाहते. गोदावरी गोदावरी महाभागे महापातकनाशनम धर्मार्थ काम मोक्षाणाम फलद्रायणी नमस्तुते. म्हणजे गोदावरीला नुसता नमस्कार जरी केला तरी चारही पुरुषार्थाची खऱ्या अर्थाने प्राप्ती आहे. म्हणजे गोदावरी महाभागे महापातक नाश, महापातकांचा सुद्धा नाश करण्याचं सामर्थ्य हे खरं तर गौतमी गोदावरीमध्ये आहे. हिचं दुसरं नाव गौतमीसुद्धा आहे. आणि तसं तर काही ठिकाणी मी हे ऐकलं की गोदावरी हे सुद्धा नंतर झालं. खरं तर गोवध हरी आहे. गौतम ऋषींना जो काही गोहत्येचं जे काही पातकाचं त्यांना जे काही त्यांना ते पाप त्यांच्याकडनं कळत नकळत घडलं होतं, तर त्या पापाचं क्षालन म्हणून खरं तर त्यांना गौतमी म्हणजे गोदावरीला आणावं लागलं. तर त्याच्यामुळे हिचं गोवधारी म्हणजे अगदी एखादी गोवध जरी हत्या जरी झालेली असली तरीसुद्धा ते क्षालन करण्याचं सामर्थ्य हे गोदावरीमध्ये. आणि म्हणून आपण त्या पवित्र गौतमी गोदावरीच्या तटावर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण सर्वजण पाहतात की पाठीमागे आमचं अतिशय सुंदर पवित्र असणारं आमचं वारीगाव, भगवान श्री रामेश्वराचा कळस तुम्हाला दिसत असेल. अतिशय सुंदर असा हा रामेश्वराचा कळस आहे. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. खरं तर हा रामेश्वराचा जो काही कळस आहे, रामेश्वराचं मंदिर हे अतिशय पुरातन आहे. भगवान श्री प्रभू रामचंद्रांच्या हस्ते या लिंगाची स्थापना खऱ्या अर्थाने झालेली आहे. आणि ते मंदिर आपण पाहू शकाल, अतिशय सुंदर असं मंदिर या ठिकाणी आमच्या वारी गावामध्ये ते आहे. अगदी लांबून लांबून भक्त या भगवान श्री रामेश्वराच्या दर्शनासाठी येत असतात. आणि ते भगवान श्री रामेश्वराचं मंदिर, त्याच्या अलीकडे जो काही कळस दिसतोय तुम्हाला तो राष्ट्रसंत मौनगिरी श्री जनार्दन स्वामी महाराजांचं ते मंदिर आहे. बाबाजींचा मोठा भक्त परिवार असल्याकारणाने आणि बाबाजींचं खरं तर या परिसरावर जे प्रेम असल्याकारणाने इथे बाबाजींचं देखील सुंदर असं मंदिर या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्या अलीकडे आमच्या गोविंदगिरीजी महाराज भक्त परिवाराने देखील छोटासा आश्रम या ठिकाणी त्यांच्या नावाने या ठिकाणी केलेला आहे. तिथे अन्नक्षेत्र दररोज चालतं. तोही आश्रम तुम्हाला झूम करून दाखवतो. हा अलीकडे छोटासा आहे. हा सिद्धयोगी गोविंदगिरीजी महाराजांचा आश्रम आहे. या ठिकाणी अन्नक्षेत्र, गोदावरी परिक्रमेला जे लोक येतात त्यांची राहण्याची व्यवस्था, कारण ज्या पद्धतीने नर्मदा परिक्रमा लोक करतात त्याच पद्धतीने गोदावरीची सुद्धा खूप लोक परिक्रमा करतात आणि म्हणून त्यांच्या व्यवस्थेसाठी आणि जे कोणी आपले साधू संत महंत गावात येतात त्यांच्यासाठीही गृहस्थ आश्रमापेक्षा आश्रम साधूंसाठी हा पवित्र गोदावरीच्या तटी असलेला आश्रम कधी योग्य आणि म्हणून या ठिकाणी तो आश्रम सर्व गोविंदगिरीजी महाराज परिवार भक्त परिवाराने या ठिकाणी उभा केलेला आहे. त्यामध्ये आमचे गोविंदगिरीजी महाराज ट्रस्टचे जे मुख्य आहेत, जे अध्यक्ष आहेत कृष्णा महाराज लकारे, त्यांचे सहकारी या सर्वांनी खरं तर हा आश्रम या ठिकाणी उभा केला आहे. आणि अलीकडे तुम्ही पाहत असाल की त्याच्या अलीकडे हे कुबेराचं देखील मंदिर आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी अमावस्येला खूप लोक येतात. छोटंसं मंदिर आहे हे कुबेर महादेव म्हणून. तर हे कुबेराचं मंदिर आमच्या गावाला असल्याकारणाने अमावस्येच्या पर्वणीवर लांबून लांबून भक्त या मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी येतात. अशा या पवित्र ठिकाणी आपण खरं तर हा व्हिडिओ बनवलेला आहे. खरं तर ऋषीपंचमीच्या मुहूर्तावर आपण खरं तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता की ऋषीपंचमी ही नेमकं कशी साजरी करावी, किंबहुना ऋषीपंचमी महिलांनीच करावी का, पुरुषांनी हे व्रत केलं तर चालतं का, याबद्दल आपण त्रोटक अशी माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकली. त्याच्यामध्ये एक माहिती राहून गेली होती, तर ती माहिती देण्यासाठी परत मी तुमच्यासमोर आलेलो आहे. खरं तर आपल्या सणांबद्दल किंवा उत्सवाबद्दल माहिती जाणून घेणं ही प्रत्येकाला उत्सुकता असतेच खरं तर. आणि आपण आपल्या कमीत कमी आपण हिंदू आहोत तर आपल्याला तरी कमीत कमी ती माहिती असावी. ऋषीपंचमी ही नेमकं महिलांनीच हे व्रत का करावं किंवा पुरुषांनी केलं तर चालतं का? पुरुषांनी देखील हे व्रत करावं. कशासाठी? पापक्षालनासाठी. आणि खरं तर ऋषींचं स्मरण म्हणून, का ज्या ऋषींनी खरं तर आपल्याला खूप काही ज्ञान दिलेलं आहे त्या ऋषींचं स्मरण म्हणून आपण ऋषीपंचमी पुरुषांनी देखील हे व्रत करायला काही हरकत नाही. कारण याने काय होईल, आपल्याला शांती प्रदान होईल. सगळ्यात महत्त्वाचं, कळत न कळत मानव जीवाकडनं पाप घडत असतं, तर त्या पापाचं क्षालन या संतांच्या स्मरणाने होतं. म्हणून खऱ्या अर्थाने ऋषीपंचमी हे व्रत केलं जातं. आणि माता माऊल्या विशेषत्वाने का करतात, कारण ऋतुकाळामध्ये त्यांच्याकडनं जे काही कळत न कळत पाप घडतं त्या पापाचं क्षालन व्हावं म्हणून खरं तर हे व्रत स्त्रिया मोठ्या संख्येने करतात. खरं तर याच्यातली या व्रताची एक मजा आहे याच्यामध्ये, की म्हणजे एक विशेष आहे याच्यामध्ये. याच्यात विशेष काय की आपण एरवी गाईचं दूध पवित्र मानतो, परंतु या सणाला किंवा या व्रताला नेमकं गाईचं दूध चालत नाही. म्हणजे माता म्हणजे म्हशीच्या दुधाला निदान एक दिवस का होईना पण एक फार मोठी किंमत येते, तो हा आजचा दिवस आहे, म्हणजे हा ऋषीपंचमीचा दिवस आहे. या दिवशी नेमकं म्हशीचंच दूध का बुवा, नेमकं गाईचं दूध आणि काय फरक? म्हणजे गाईचं दूध तर गाय तर अतिपवित्र आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये गाईला किती महत्त्व आहे. आणि खरं तर गोमातेच्या दुधाऐवजी नेमकं म्हशीचं दूध का? कारण मलाही बरेच फोन येतात की महाराज नेमकं गाईचं दूध का चालत नाही म्हशीचं? मुळात असं आहे की गाय तर श्रेष्ठच आहे गाय, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला एक फार महत्त्व आहे. गाईच्या शरीरामध्ये 33 प्रकारचे म्हणजे 33 कोटी देवता वास करता असं आपण म्हणतो. परंतु वशिष्ठांनी जी काही प्रतिसृष्टी तयार केली होती तर त्या वशिष्ठांच्या प्रतिसृष्टीमध्ये म्हैस तयार झाली महाराज. म्हैस हे मॉडेल जे आलं ना, हे वशिष्ठांच्या प्रतिसृष्टीमध्ये त्यावेळेस ते आलेलं आहे. आणि ऋषींनी थोडंसं निर्माण केल्यामुळं एक असंही मी ऐकलं आहे की ती वशिष्ठांच्या प्रतिसृष्टीमधली आहे. दुसरी जी प्रतिसृष्टी तयार केली होती विश्वामित्रांनी, तर त्या सृष्टीमध्ये असल्या कारणाने म्हशीला तो एक सन्मान दिलेला आहे, तिच्या दुधाला तो एक सन्मान दिलेला आहे, असंही आहे. आणि एक थोडंसं मी अजूनही माझ्या वाचनात आलं की गाय आपल्या ही ऋषीपंचमी जी आहे तर ही खरं तर आपल्या गाय असेल, बैल असेल, त्याच्या बैलामुळं आपण शेती करू शकतो. भूमिमाता आज जे काही पूजन आहे ना महाराज, हे खरं जे उपकार करतात, पृथ्वीमाता आपल्यावर उपकार करते बघा, चंद्र आपल्यावर उपकार करतो, सूर्य आपल्यावर उपकार करतो, नदी म्हणजे गंगा आपल्यावर उपकार करते, सज्जन महापुरुष संत ऋषी आपल्यावर उपकार करतात. हे सगळे उपकार करण्याकरताच आलेले आहेत. आणि यांच्या खरं तर ऋणातून उतराई होण्याचा आपण खरं तर प्रयत्न केला पाहिजे. यासाठी हा आजचा दिवस ऋषीपंचमी हा त्यांचं स्मरण करून आपण काय करतो की एक थोडंसं कृतज्ञता आपण त्यांच्याबद्दल आपण व्यक्त करतो. आणि म्हणून आज शेतातली कामंसुद्धा ऋषीपंचमीच्या दिवशी करू नये आणि बैलाकडनं सुद्धा काम करून घेऊ नये. याच्याकरता म्हणजे आपण म्हणतो ना बैलाच्या पाठीवरचं खायचं नाही, काय कारण काय त्याला की आज कमीत कमी त्यांना आपण सन्मान द्यायचा आहे. आणि ऋषीपंचमीच्या दिवशी एक आपण असे उपकार मानायचे त्यांचे की बा आपण यांच्यामुळं खरं तर पूर्वी बैलाने शेती व्हायची, त्याच्यामुळे बैलाची पूजा या दिवशी केल्या जाते, गाईची पूजा केल्या जाते आणि धरणीमातेची देखील पूजा केली जाते. आणि सप्तऋषी जे सात ऋषी आहेत त्या सात ऋषींची आठवण काढल्या जाते. किंबहुना जे काही सर्व ऋषी आहेत या ऋषींचं स्मरण हे आजच्या दिवशी विशेषत्वाने सर्वांनी केलं पाहिजे आणि करण्यासाठीच खरं तर हा ऋषीपंचमी भाद्रपद शुद्ध पंचमी म्हणजे गणपती बसल्यानंतरचा दुसरा दिवस आहे का नाही. गणपतीच्या आदल्या दिवशी हरितालिका, त्याच्यानंतर गणेश चतुर्थी आणि चतुर्थीनंतर येणारी ही भाद्रपदातली पंचमी. तर या पंचमीला एक विशेष असं हे महत्त्व आहे. या दिवशी मग म्हशीच्या दुधाला खऱ्या अर्थाने म्हणजे गाईला त्या दिवशी त्रासच द्यायचा नाही, म्हणजे ते गाईचा वासराला संपूर्ण दूध पिऊ द्यायचं, म्हणजे तिला दूध काढून तिला ते सुद्धा कष्ट द्यायचे नाही. म्हणून गाईचं दूध त्या दिवशी काढायचंच नाही, म्हणून आजच्या दिवशी म्हशीचं दूध वापरायचं. म्हणून खऱ्या अर्थाने म्हशीचं दूध आपण ऋषीपंचमीला माता माऊल्या वापरतात. बाकी विशेषत्वाने मी पुराणामध्ये बरंचसं बघण्याचा शोधण्याचा प्रयत्न केला आणि जी काही ऋषीपंचमीविषयी जी काही कथा आहे ती मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. तर खरं तर ते राहून गेलं होतं म्हणून मुद्दामून मला परत यावं लागलं आणि तुम्हाला हे सांगावं लागलं की म्हशीचं दूध नेमकं का वापरलं जातं. त्यामागे एवढंच कारण आहे की आज खऱ्या अर्थाने हे ज्याच्यावर आपण जगतो खरं खरं जे काही अन्न आपल्याला मिळतं ते पृथ्वी धरणी मातेकडनंच मिळतं. बैल त्याच्यामध्ये कष्ट करतो, गोमाता त्याच्यामध्ये आपल्या उपजीविकेमध्ये गोमाता ही खूप महत्त्वाची आहे, म्हणून तिलाही विश्रांती द्यावी. खरं तर त्यांना विश्रांतीचा हा आजचा दिवस आहे, त्याच्यामुळे आपण माता माऊल्या या दिवशी म्हशीचं दूध वापरतात. वाळूची पिंड करून माता माऊल्या जिथे जर गावाला ज्यांच्या गावाला गंगा जवळ आहे त्या गंगेवर जाऊन वाळूची पिंड करणे आणि वाळूची पिंड करून भगवान भोलेबाबांची विशेषत्वाने पूजा करणे आणि त्याला आघाडा वगैरे काय बाकीचं धोत्र्याचं फुल असेल, धोत्र्याचं फळ असेल, हे सगळं त्याला व्हायचं. कारण मी आघाड्याची सुद्धा कथा मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली की आघाडा हे ऋषीमुनींनी त्याला वरदान दिलेलं आहे. ऋषीमुनींनी काय केलं, दात घासण्यासाठी त्या आघाड्याची काडी घेतली, त्याच्यामुळे काय झालं की त्या आघाड्याचा सन्मान झाला. कारण त्याने खंत व्यक्त केली होती की मला दर फुलंही नाही फळंही नाही आणि माझं रूपही एवढं काही देखणं नाही आणि माझी उंची कमी, माझं सगळ्याच गोष्टींनी मला म्हणजे उणीवा आहेत माझ्यामध्ये, म्हणून एकंदरीत माझा सगळे अवहेर करतात. परंतु ते संतांनी ऐकलं आणि ऋषीमुनी किती दयाळू महाराज, त्यांनी त्याला जवळ घेतलं आणि त्याला सांगितलं की काळजी करू नको, तुझ्यामध्ये जरी रूप नसलं तरीसुद्धा गुणाने तू श्रेष्ठ आहेस, आयुर्वेदामध्ये तुला एक विशेष महत्त्व राहील. हा ऋषींनी आशीर्वाद दिला आणि म्हणून ते आघाड्याची काडी दात घासण्यासाठी त्यांनी घेतली आणि त्याच्यामुळे काय झालं, त्या आघाड्याला सुद्धा आनंद झाला. आणि त्यांनी ऋषींनी सांगितलं की ज्या दिवशी लोक आमचं स्मरण करतील, पूजन करतील, त्या दिवशी त्या पूजनामध्ये तुलासुद्धा त्या ठिकाणी सन्मान दिला जाईल. म्हणून माता माऊल्या आघाडीची काडी या पूजेमध्ये वापरतात आणि म्हशीचा दुधाचा वापर करतात, भगवान भोलेबाबांची उपासना करतात. हे व्रत केल्याने माता माऊल्यांचं जे काही ऋतुकाळामध्ये जे काही त्यांच्याकडनं चुकून कळत न कळत जे काही पापकर्म घडतं, जे पाप घडतं, त्या पापातून खऱ्या अर्थाने त्यांना मुक्तता मिळते. त्याच्यासाठी हे व्रत विशेषत्वाने माता माऊल्या करतात. आणि खरं तर अजूनही बरंच काही आपले जे काही सणवार आहेत याच्याबद्दल आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि ते जशी जशी माहिती ज्या पद्धतीने माझ्याकडे उपलब्ध होईल त्या त्या पद्धतीने तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत असतो. पुन्हा एकदा सर्वांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नमः पार्वतीपते हर हर महादेव. गंगा गोदावरी माता की जय. सप्तऋषीं की जय. सर्व साधू संत की जय. सत्य सनातन हिंदू धर्म की जय. गंगा गोदावरी माता की जय. रामेश्वर भगवान की जय. सद्गुरु गोविंदगिरी महाराज की जय. नमः पार्वतीपते हर हर महादेव.